आज पल्ला लांबचा होता म्हणून बाईकमध्ये पहिले पेट्रोल टाकून घेतलं. तर नमस्कार मित्रांनो, आज आपण आलो आहोत ते म्हणजे रोहा अष्टमी येथे बैलगाडी शर्यत बघायला. आज आपण जरा लवकरच पोचलो, त्यामुळे हळूहळू गर्दी होत होती आणि आपण रोह्यामध्ये आज पहिल्यांदाच बैलगाडी शर्यतीसाठी आलेलो. सुरुवातीलाच आपल्याला यशवंतघर गावचे प्रसिद्ध गाडामालक पप्पूदादा भेटले. पुढे आपण बैलगाडी क्षेत्राचे दिलखुलास व्यक्तिमत्व गजनीदादा यांच्याशी थोड्या गप्पा मारल्या. करण आणि सिद्धूने आज शर्यतीला सुरुवात केली, त्यासाठी त्यांना खूप खूप शुभेच्छा दिल्या. आणि पुढे वाडगावचे काका आपले थंडा पिण्यासाठी आग्रह करत होते. उभरता हिंदकेसरी ड्रायव्हर भाई शिंदे याच्याशी थोड्या गप्पा मारल्या. पुढे लवेश भेटला. लवेशला विचारला आज किती गाड्यांवर बसणार आहे. माट्यासारख्या बॅट्समॅनला मेडनवर टाकणारा पप्पूदादा भेटला आज. पुढे गेल्यानंतर एक काल गाजवलेले फायनल सम्राट मोहन जोशी काका भेटले. त्यांना बोललो, तुम्ही पण लवकरात लवकर मैदानात उतरा, आम्हाला तुमची गाडी बघायची उत्सुकता लागलेली आहे. त्यावर काका बोलले, लवकरच आपली गाडी सुद्धा दिसेल. आणि मला प्रत्येक वेळी मार्गदर्शन आणि तेवढाच सपोर्ट करणारा निखिल वाघमारे भेटला. सोबतच हिंदकेसरी गाडीवान प्रणित ठाकूर सुद्धा होता. आणि बैलगाडी क्षेत्रामुळे मिळालेला एक चांगला मित्र म्हणजे वीरू आज भेटला आपल्याला मैदानात. थोडा लेट झालेला त्याला यायला, नाही तर आम्ही सोबतच येणार होतो. तसेच ज्याच्या रीलमुळे आपल्याला थोडी प्रसिद्धी मिळाली असा बालू म्हणजे विशाल सालावकर भेटले. आणि हा आहे आजच्या शर्यतीचा फायनलचा गट. आणि फायनलमध्ये कोण कोण विजयी झाले याची संपूर्ण व्हिडिओ चॅनलवर आलेली आहे, तर लवकर बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.